गुड आफ्टरनून मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत BMC-CLERK सुधारित जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. क्लर्क करिता काय पात्रता असणार आहे, अभ्यासक्रम काय आहे आणि अर्ज भरण्याचा दिनांक कधीपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत या बॅचेसवरती स्पेशल ऑफर आहे पन्नास टक्के डिस्काउंट, त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये सरळ सेवा भरती आहे, शिक्षक पात्रता परीक्षा जी दहा नोव्हेंबर रोजी होणार आहे त्याकरिता बॅच सुरू आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका यामध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्हीही बॅचेस सुरू आहेत. मुंबई मनपा बॅच कार्यकारी सहाय्यक तसेच निरीक्षक पदाची पण बॅच अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. प्रयोगशाळा सहाय्यक बॅच आहे, अन्न औषध प्रशासन, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, रेल्वे भरती, A N M J N M batches सुरू आहेत, फॉरेन्सिक बॅच, आरोग्य सेविका बॅच या सर्व बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता आपण जी सुधारित जाहिरात आहे मुंबई महानगरपालिकेची कार्यकारी सहाय्यक एकूण जे पद आहेत एक हजार आठशे सेहेचाळीस पदाची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, सामान्य प्रशासन विभाग सुधारित जाहिरात यामध्ये महानगरपालिका आयुक्त यांच्या यांनी मंजुरी दिल्याप्रमाणे सोळा नऊ दोन हजार चोवीस नुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेत विविध खात्याच्या आस्थापनावरील घटक मधील कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे जे न पदनाम आहे लिपिक या संवर्गामधील एक हजार आठशे सेहेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता सार्वजनिक वृत्तपत्रामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती त्यामध्ये परत जी अट देण्यात आलेली होती पहिल्या प्रयत्नामध्ये पास होण्याची ती रद्द होऊन सुधारित जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, त्याचा आपण दिनांक पाहणार आहोत. आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, यामध्ये कास्ट वाईज जर पद जर आपण बघितले तर यामध्ये अनुसूचित जातीकरिता एकशे बेचाळीस, अनुसूचित जमाती एकशे पन्नास, व्हीजेएला एकोणपन्नास, एनटीबी चोपन्न, एनटीसी एकोणचाळीस, एनटीडी ला अडतीस जागा आहेत, विमा प्र ला सेहेचाळीस, ओबीसी करिता चारशे बावन्न टोटल जागा आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस ला एकशे पंच्याऐंशी आणि ईसीबीसी ला एकशे पंच्याऐंशी सेम आणि खुला प्रवर्गाकरिता पाचशे सहा पद आहेत. एकूण पदे आहेत एक हजार आठशे सेहेचाळीस पदाची सर्वात मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही डिस्ट्रीब्युशन बघून घेसाल. आपली पीडीएफ ही पीडीएफ आहे ती डबल अकॅडमी ऑनलाईन टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण अभ्यासक्रम जाणून घेऊया याचा काय काय असणार आहे. यामध्ये वयाची जी मर्यादा आहे, पात्र वयोमर्यादा कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे, यामध्ये खुला प्रवर्गातील उमेदवाराकरिता किमान अठरा वर्ष आणि कमाल अडतीस वर्षापर्यंत उमेदवार फॉर्म भरू शकणार. त्यानंतर मागास प्रवर्गातील यामध्ये सर्व आले S C, S T, O B C या सर्व प्रवर्गामधील कॅटेगरीमधील उमेदवार अठरा वर्ष ते कमाल त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकणार आहेत. यामध्ये अं, माजी सैनिकांकरिता तीन वर्ष सूट देण्यात आलेली आहे. बेचाळीस प्लस तीन म्हणजे पंचेचाळीस वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त पण तेवढेच आहे पंचेचाळीस वर्षापर्यंत. त्यानंतर खेळाडूकरिता वयोमर्यादा आहे ती पाच वर्षापर्यंत वयाची अट शिथिल केलेली आहे, म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत ते पण फॉर्म भरू शकणार आहेत. ठीक आहे. अंशकालीन कर्मचारी पंचावन्न वर्षापर्यंत आहे. दिव्यांग यांना पण पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. अनाथाकरिता अनाथ जे उमेदवार आहेत त्यांना पण त्रेचाळीस वर्ष. ठीक आहे. त्यानंतर आपण मुख्य जे आहे परीक्षेचं जे स्वरूप आहे, विषय आहे, यामध्ये पहिला जो विषय आहे मराठी भाषा आणि व्याकरण यावरती पंचवीस प्रश्न, एकूण गुण पन्नास असणार आहे. परीक्षेचं जे माध्यम आहे मराठी. त्यानंतर दुसरा विषय आहे इंग्रजी भाषा व्याकरण, पंचवीस प्रश्न पन्नास गुण, याचा परीक्षेचं माध्यम इंग्रजी असणार आहे. त्यानंतर तिसरा विषय सामान्य ज्ञान, जे के म्हणतो किंवा आपण जी एस, या विषयावरती पंचवीस प्रश्न पन्नास गुण मराठी माध्यम असणार आहे परीक्षेचं. त्यानंतर बौद्धिक चाचणीवरती पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत, एक प्रश्न दोन गुणाकरिता, म्हणजे असे एकंदरीत पन्नास एक शंभर प्रश्न, एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता विचारण्यात येणार आहेत. ठीक आहे. दोनशे मार्कची परीक्षा असणार आहे आणि जो परीक्षेचा कालावधी आहे शंभर मिनिटाचा असणार आहे. आणि ज्या उमेदवारांना दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणार आहेत तेच क्वालिफाय होणार आहे, त्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर करण्यात येणार आहे. म्हणजे पंचेचाळीस टक्के म्हणजे दोनशे पैकी नव्वद मार्क आपल्याला पाडणे गरजेचं आहे. त्यामध्ये त्यांनी सामान्य ज्ञान याविषयी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. या विषयामध्ये प्रश्नपत्रिका बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य, चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न विचारले जाणार आहेत. ठीक आहे. मुंबई महानगरपालिकेशी संदर्भात, ठीक आहे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्याचा सर्व भूगोल आला, इतिहास, सर्व महत्वाच्या नद्या किंवा धबधबे असतील, बंदरे असतील, याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाणार आहे. ठीक आहे. याकरिता जे फॉर्म कोणाकोणाला भरता येणार आहे, जे विद्यार्थी पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकास जे उत्तीर्ण आहेत त्यांना फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर दिलेला आहे अर्ज करण्याचा जो दिनांक आहे, ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक आजपासून म्हणजे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. तर तुम्हाला अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म तुम्ही भरू शकणार आहात. ठीक आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तुम्ही जे प्रिंट आहे ती सेव्ह करायची आहे किंवा प्रिंट काढून ठेवायची आहे. यामध्ये खुला प्रवर्गाकरिता उमेदवाराकरिता एक हजार रुपये जीएसटी सहित आणि जे मागास प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांना नऊशे रुपये फी असणार आहे, परीक्षेची फी. ठीक आहे, त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस आहे, मुंबई मनपा बॅच सुरू झालेली आहे. तुम्हाला फक्त एकशे अकरा रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात आता नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे, सुधारित जाहिरात, याकरिता ही बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला ऍप डाउनलोड करायचा आहे. डबल अकॅडमीचं तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. या बॅचचे वैशिष्ट्य आहे, डेली लाईव्ह क्लास असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच ज्या नोट्स आहेत मराठी विषयाच्या आहे, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मुंबई विशेष माहिती याच्या पण अकॅडमीमध्ये नोट्स आहेत. जीकेच्या one liner notes, short notes आणि एमसीक्यू सहा हजार एमसीक्यू आहेत, बारा हजार वन लाईनर शॉर्ट नोट्स आहे. अगदी कमी शुल्क आहे, दोनशे पन्नास चारशे रुपयामध्ये तुम्ही घरपोच ही सेवा उपलब्ध असणार आहे विद्यार्थ्यांकरिता. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे आणि आपल्या अकॅडमीला ऍडमिशन घ्यायचं आहे. तुम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये यश कसं मिळवायचं आहे बेसिकपासून सर्व विषयाची तयारी निश्चितपणे करून घेतली जाणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.